शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा विषय आहे. सगळ्याच विभागांमध्ये पाऊस होतोय, अशा वेळेस पोंगा स्टेजमधील निघणारा बारीक बारीक जो घड आहे त्याला सक्षम करण्यासाठी तुम्ही कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे, त्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर तुम्हाला आजच्या भाऊबीजच्या सगळ्या शेतकरी बांधवांना आणि भगिनींना खूप खूप शुभेच्छा देताना व्हिडिओचा सुरू करताना एकदा शेतकऱ्याकडे जातो, ज्या शेतकऱ्याच्या किंगबेरी व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
सागर बाळासाहेब जाधव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, गाव कुंभारी.
आपला मोबाईल नंबर.
8551016558.
दादा, तुमचा थॉम्सनचा प्लॉट रजिस्टर आहे, नानासाहेब पर्पलचा आहे, नंतर तुम्ही ग्राफ्टिंग केलं ते SSN कुठली अनुष्का व्हरायटी.
अनुष्का. हो,
आता हा किंगबेरीचा प्लॉट आहे. आता इथं आपण बघतोय, कॅमेऱ्यामध्ये आपण बघतोय, हा जो बारीक निघणारा घड आहे पोंग्यामधून आणि पाऊस होतोय, अशा वेळेस आपण पुढच्या 5-6 दिवसात काय फवारण्या केल्या पाहिजे ते जाणून घेण्या अगोदर परत एकदा सागरकडे येतो. त्याचं गाव, मोबाईल नंबर तुम्ही जाणून घेतला. फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे की गेल्या 3 वर्षापासून डॉक्टर किसानला तुम्ही फॉलो करताय. आज तुमचा थॉम्सन असेल, किंगबेरी असेल, पर्पल असेल, त्याचप्रमाणे ग्राफ्टिंगचा अनुष्का, हे चारही प्लॉट रजिस्टर करण्यापाठीमागचं एकमेव कारण काय आहे?
काम चांगलं आहे डॉक्टर किसानचं.
कोणाचं? बर, तुम्हाला म्हणजे कलर व्हरायट्यांमध्ये किंगबेरीमध्ये पण त्याचप्रमाणे पर्पलमध्ये युनिफॉर्म कलर आणण्यासाठी डॉक्टर किसाननी जी मदत केली, आणि त्याचप्रमाणे आता तुमच्याकडे काल पण भरपूर पाऊस झाला, हे खाली चिखल दिसतोय, काल tractor चालवला, एवढा चिखल आहे.
हो.
आणि आपण या ना पुढे या. आता हे जे बघतोय आपण, हा जो माल आहे हा माल राहील का, याची शाश्वती वाटते का तुम्हाला?
हो, राहील.
तुम्हाला जो जसा थॉम्सन आणि पर्पलला 15व्या दिवशी आर्या, सक्षम, अर्धा ग्रॅम जीए, ॲक्रोबॅट, 1 ग्रॅम 6B, M45चा स्प्रे, हा स्प्रे गेल्या 3 वर्षापासून तुम्ही वापरताय आणि तुमचा 3 वर्षापूर्वी पण एक व्हिडिओ आहे की या स्प्रेने एवढा घड एवढा झाला, खरं आहे का खोटं आहे?
हो. हो, बरोबर. नाही, खरंच.
आता याला तुम्हाला परवा स्प्रे असेल तो
हो, परवा काय आर्या सक्षम.
परवा आहे ना.
हो,
आता तुम्ही शेजारी थॉम्सनचा प्लॉट आहे, पर्पलचा प्लॉट आता कळी डिपिंगवर आला, त्या प्लॉटांना पण स्प्रे केला, काय वाटलं तुम्हाला
भारी रिझल्ट आहे. आर्या सक्षम, जीए 6BA, ॲक्रोएट.
नेमका कसा, म्हणजे बारीक घड असा
हे बारीक गड होते पण मग स्ट्रॉंग झाले.
होत्या ना 24 तासात?
हो हो, 24 तास.
शेतकरी बांधवांनो, या स्टेजला आता ही जी स्टेज दिसते, आता हा किंगबेरीचा बंच आहे, तुम्हाला हा बंच बाहेर येतोय, अगदी बारीक नाजूक आहे बघा. आता हा आहे, याला स्ट्रॉंग करायचंय तुम्हाला. हे जे गड आहे पोंग्यातले, आता इकडं जर बघितलं हे बघा, हे दोन दोन घड आहे. मग या घडांना सक्षम करण्यासाठी फक्त घाई करू नका, नाही तर मग आर्या सक्षम आणि जीएचा स्प्रे दिला म्हणजे घड मोठे होता. पहिलं तुम्हाला त्या ठिकाणी स्टेज लक्षात घ्यायची, स्टेज लक्षात घ्यायची. तुमचा पोंगा उमलतोय, पोंगा शेंगदाणा फुटतोय, तिथं तुम्हाला सायटोकॉनिन लेवल वाढवण्यासाठी मी हजार वेळा सांगितलं की त्या ठिकाणी फक्त या पावसात थोडा बदल करायचा आहे. तिथं तुम्हाला शेंगदाणा फुटताना तुम्हाला पहिला स्प्रे घ्यायचा आहे 200 लिटरला ॲजिटेक CPPU, ॲजिटेक CPPU 200 milli, magnesium sulphate 500 gram, Downy king 500 milli. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला कुमानेल 500 मिली, थोडासा बदल करायचा आहे, कुमानेल 500 मिली, 05234 500 ग्रॅम, वेस्पा 60 मिली. त्याच्या पुढच्या दिवशी घट डोकं काढतोय तिथं तुम्हाला तिथं प्लॅटिनम 500 मिली, त्या दिवशी सकाळी एक स्प्रे घ्यायचा, संध्याकाळी एक स्प्रे घ्यायचा. तिथं प्लॅटिनम 500 मिली, 0-0-50 500 ग्रॅम आणि M45 400 gram. संध्याकाळी तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे ॲजिटेक CPPU फक्त आणि फक्त 50 ते 100 मिली, फक्त आणि फक्त 50 ते 100 मिली. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 6B 1 gram, zinc 100 gram, Z78 400 gram. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे बर्ड बिल्डर 500 ग्रॅम, झिंक 100 gram, M45 400 gram. आणि त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला एकरी 400 लिटर पाण्यातून 1 लिटर आर्या, 1 लिटर सक्षम, 1 ग्रॅम जीए, 2 ग्रॅम 6BA, 200 ते 300 ग्रॅम ॲक्रोबॅट आणि 200 ते 300 ग्रॅम M45. आणि दुसऱ्या दिवशी बिंदास तुम्ही फेल काढून घ्या. छोटे घड मोठे होतील. छोटे जे घड आहे अगदी बारीक घड निघण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की या पावसामध्ये देखील तुम्हाला सायटोकॉनिन लेवल जमिनीतून आणि वरती पानांमधून लेवल टिकून ठेवायची, जिब्रालिनचं प्रमाण त्या ठिकाणी वाढू द्यायचं नाहीये. त्याचप्रमाणे नायट्रोजन एक्सेस हवेतील येऊ द्यायचा नाही, शेंडा पळू द्यायचा नाही, घडाला चांगलं स्ट्रॉंग बाहेर काढायचं. त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून ज्या वेळेस घड कुठेतरी डोकं काढतो त्यावेळेस जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला एकरी त्या ठिकाणी 3 ते 4 किलो 05234, 1 लिटर हॅपी न्यूज आणि 500 ग्रॅम बोरान, जे छाटणीच्या अगोदर तुम्ही हे ॲप्लिकेशन मी सांगतोय ते रिपीट तुम्हाला घड डोकं काढतोय. ज्या वेळेस प्लॅटिनम 0-0-50 M45चा स्प्रे तुम्ही देताय त्यावेळेस तुम्हाला हे रिपीट ॲप्लिकेशन करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. हे वर्ष मित्रांनो खूप खडतर आहे. तुमच्यासाठी रोजचा व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असतो आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये एकच ते ते 4-4 वेळा मी तुम्हाला का सांगतोय की तुम्हाला या वर्षी मिळणाऱ्या कमी मालाला चांगलं स्ट्रॉंग करून त्या ठिकाणी चांगली पोत बनवून चांगलं टनेज मिळवण्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ पुढे मी देईलच. आजचा हा व्हिडिओ कुंभारी गावातून निफाड तालुक्यातून काल पाऊस झाला आणि पाऊस झाला तरी हे तुम्ही बंच बघताय, हे बघा, हे दिसतंय ना तुम्हाला, इकडं पण बघू शकता तुम्ही, हे काडीवर किती गड आहे, 7 बंच आहे एका काडीवर, एवढे नको आहे आपल्याला. किंगबेरीला एका काडीला एकच घड पाहिजे. पर्पल असेल, किंगबेरी असेल, तुमचं त्या ठिकाणी क्रिम्सन असेल, कलर व्हरायट्यांमध्ये मामा जम्बो असेल, काडीवर एक घड ठेवा. इतर व्हरायट्या ज्या आहेत मग थॉम्सन, सुधाकर इथं काडीवर 2 ठेवू शकतात. SSN असेल, सुपर सोनाका असेल, अनुष्का असेल, तिथं देखील काडीवर एक ठेवा. आणि एक घडाचं वजन 1 किलो कसं बनवायचं मी तो बनवल्यानंतर दाखवणाराचे, पण कसा बनवायचा त्याच्यासाठी पुढचे काही व्हिडिओ मी देईलच. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.